आज मतमोजणीला सुरुवात होणार आहे. साधारणतः आठ वाजता मतमोजणी जी आहे ते होणार आहे. boisar विधानसभा महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर Vishvas Valvi आपल्यासोबत आहेत. ते मतमोजणी केंद्रामध्ये आताच आलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात. सर, मतमोजणी केंद्रामध्ये तुम्ही आला आहात, मतमोजणीला आता थोड्या वेळात सुरुवात होईल, नेमका काय विश्वास आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी गेल्या बऱ्याच वर्षापासून या भागात काम करत आलो आहे. किंवा कोविड काळात म्हणा किंवा इतर परिसरात मी वेगवेगळ्या विविध विभागामध्ये महिलांमध्ये, तरुण पिढींमध्ये माझं सेवा देत आलेलो आहे आणि नक्कीच लोक त्याच्या त्या सेवेला बघून एक संधी मला द्यायचा प्रयत्न करतील आणि मी माझी मेहनत केलेली आहे. विरोधकांनी फार पैसा उधळला पण लोक त्याला बळी न पडता नक्कीच एका चांगल्या उमेदवार, एक सुशिक्षित उमेदवार, एक परिवर्तनच्या मूडमध्ये लोक मला निवडून देतील.
सर, मतदारांनी तुम्हाला का निवडून द्यावं असा का विश्वास वाटतो तुम्हाला?
मतदारांना परिवर्तनची गरज आहे. बराचसे कामं इथे प्रलंबित आहेत. या विभागामध्ये आरोग्याची फार मोठी समस्या आहे. कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटल, आरोग्य सेवा इथे उपलब्ध नाही आहे. तरुणांसाठी रोजगारचा फार मोठा प्रश्न आहे. महिलांसाठी इथे त्यांच्या रोजगारचा प्रश्न, त्यांच्या जे ज्या सक्षमीकरणचा प्रय प्रयत्न कुठल्याही लोकप्रतिनिधींनी केला नाही आहे. त्यामुळे विविध विभागामध्ये रस्ता, रोड चा समस्या प्रत्येक गल्ली, गाव, खेडेपाडीमध्ये आहेच. वीजचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. या सगळ्या विभ समस्यांना कुठल्याही लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करून सोडवण्याचा प्रयत्न केला नाही आहे. नक्कीच लोकांचा मनात तो रोष आहे. किती पैसा जरी विरोधकांनी उधळला तरी ह्यावेळेस परिवर्तनाच्या घडवण्याच्या मूडमध्ये लोक एक नवीन चेहरा, नवीन संधी देतील व मशाल ही विजयी होईल आणि महाविकास आघाडी सत्ता येईल.
सर, एकीकडे बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विद्यमान आमदार हे तुमच्या समोर आहेत, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार विलास तरे हे शिवसेना शिंदे गटाकडून तुमच्याबरोबर. एकंदरीत तिरंगी लढत आहे. जिजाऊचा जिजाऊही या मैदानात उतरलेली आहे, तर दुसरीकडे मनसे देखील उतरलेली. नेमकी कशी लढत असणार आहे, कोणाची थेट लढत तुमची असणार आहे?
गेल्या पंधरा वर्षापासून बहुजन विकास आघाडीचेच उमेदवार इकडून तिकडून ही इलेक्शन लढत आलेले आहेत. दहा वर्ष विलास तरे आमदार होते. कुठल्याही प्रकारचं काम केल्या न केल्यामुळे त्यांना मागच्या वेळेस पक्ष सोडायला लागला आणि शिवसेनेतून लढले होते, तेव्हा ते पडले. आता मागच्या वेळेस पाच वर्ष राजेश पाटील यांना संधी भेटली. पाच वर्षात त्यांनी कुठलेही काम केलं नाही. लोकसभा लढायला गेला असताना त्या तिसऱ्या नंबरवर लोकांनी त्यांना टाकलं होतं. त्यामुळे लोकांना माहिती आहे की हे कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. त्यामुळे एक नवीन व्यक्तीला माझ्या रूपाने ते संधी देतील आणि परिवर्तन घडवतील.
नक्कीच विजय हा मशालचाच आहे. महा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार बसेल असा विश्वास जो आहे तो डॉक्टर Vishvas Valvi यांनी व्यक्त केला आहे. Rupesh Patil, Saam T V, Palghar.